तर मित्रांनो, कोरोना विषाणूशी लढा देण्यासाठी अनेक प्रकारच्या लशी हे तेव्हा बाजारात आणल्या गेल्या होत्या. त्यातील Covishield ही भारतीय बनावटीची लस फक्त भारतातच नव्हे तर इतर अनेक देशांमध्ये सुद्धा पुरवण्यात आली होती. मात्र या Covishield लसीचे क्वचित प्रसंगी मानवी शरीरावर दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात अशी कबुली ॲस्ट्राझेनेका यांनी प्रथमच ब्रिटनमधल्या एका न्यायालयात ही दिलेली. चार वर्षात ॲस्ट्राझेनेकाने पहिल्यांदाच अशी कबुली ही दिल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चांना उधाण आलेले. भारतामध्ये ॲस्ट्राझेनेका, ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि सिरम इन्स्टिट्यूट यांनी मिळून ही लस तयार केली होती. तर A Z D one two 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 असे लसीचे शास्त्रीय नाव आहे. तर खरं तर ॲस्ट्राझेनेकाने ही लस आणि thrombosis with thrombocytopenia T T S या शारीरिक समस्येमध्ये सहसंबंध असल्याचं मान्य केलेले. तर थ्रोम्बोसिस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया म्हणजेच टी टी एस ही एक वैद्यकीय स्थिती असते. त्यामध्ये शरीरातील प्लेटलेट्सची पातळी कमी होते आणि रक्तात गुठळ्या तयार होतात. तर भारतात तयार करण्यात आलेल्या या लशीचे एकशे पंच्याहत्तर कोटींहून अधिक डोस भारतीयांना देण्यात आले. ॲस्ट्राझेनेकाला न्यायालयामध्ये अशी कबुली मग देण्याची वेळ का आली? या लशीबाबत आणि टी टी एस या वैद्यकीय स्थितीबाबत आतापर्यंत कोणत्या गोष्टी माहिती आहेत ज्या भारतीयांनी Covishield लस ही घेतलेली त्यांनी चिंता करण्याची खरंच गरज आहे का? त्याबद्दल सविस्तर आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग सर्वात आधी ॲस्ट्राझेनेकाने नेमके काय म्हटलेले याबद्दल बोललो तर ब्रिटनमधील जेमी स्कॉट नावाच्या एका व्यक्तीने या लशीविरोधात न्यायालयात धाव घेतली होती. तर Covishield या लशीमुळे मानवी शरीरावर दुष्परिणाम होत असल्याचा दावा यामध्ये करण्यात आला होता. तर मग न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेनंतर कंपनीला उत्तर द्यावं लागलं. तर याचिकेवर उत्तर देतानाच कंपनीने स्पष्ट केलं की Covishield लसीमुळे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमची लक्षणे आढळू शकतात. तर या सिंड्रोममुळे शरीरात रक्ताच्या गाठी तयार होऊन हृदयविकाराचा झटका येऊ शकतो किंवा ब्रेन हॅमरेज हे होऊ शकते. मात्र हे दुष्परिणाम क्वचितच आढळू शकतात, त्यामुळे नागरिकांनी घाबरू नये असे कंपनीने स्पष्ट केले. तर याआधी पाहिलं तर ॲस्ट्राझेनेकाने या दाव्यामधून आपले अंग काढून घेतले होते, ज्या टी टी एस ही समस्या जनुकांशी संबंधित आहे असा खुलासा त्यांनी केला होता. मात्र आता शेवटी कंपनीने मान्य केले की क्वचित प्रसंगी या लशीमुळे टी टी एसची समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. मग अशात टी टी एसची लक्षणं ही काय असतात याबद्दल बोललो तर खरं तर या टी टी एसमध्ये विविध प्रकारची लक्षणं ही दिसून येतात. तर यामध्ये श्वासोच्छवासाचा त्रास होणे, छातीत अथवा हातापायांमध्ये वेदना होणे, इंजेक्शन दिलेल्या ठिकाणाच्या आजूबाजूला त्वचेवर लाल ठिपके येणे किंवा जखमा होणे, डोकेदुखी, शरीराच्या काही भागांमध्ये बधिरपणा येणे इत्यादी लक्षणे आहेत. तर टी टी एस म्हणजेच थोडक्यात रक्ताच्या गुठळ्या निर्माण होतात आणि त्यातून ही लक्षणं दिसून येतात. तर जॉन्स हॉपकिन्स मेडिसिन या वेबसाईटने रक्त गोठण्यामुळे धमन्या आणि शिरांमधील रक्तप्रवाह रोखला जाऊ शकतो. तर रक्ताच्या गुठळ्या नेमक्या कोणत्या भागात आहेत यावर या समस्येची तीव्रता अवलंबून असते. तर या समस्येमुळे हृदयविकाराचा झटका येणे, स्ट्रोक व श्वासोच्छवास घेण्यास त्रास होणे अशा गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात असं म्हटलं जाते.
तर भारतात पाहिलं तर मे दोन हजार एकवीसमध्ये लस घेतल्यानंतरून थ्रोम्बोइम्बोलिकची समस्या सव्वीस लोकांमध्ये आढळून आल्याचं भारत सरकारने सांगितलं होतं. तर सोळा जानेवारी दोन हजार एकवीसपासून भारतात लसीकरणास सुरुवात झाली होती. तेव्हापासून आतापर्यंत जितक्या लशी दिल्या गेलेल्या आहेत त्यामध्ये थ्रोम्बोइम्बोलिकची समस्या निर्माण झाल्याची घटना अत्यंत दुर्मिळ आहे. तर लस घेतलेल्या एक दशलक्ष व्यक्तींपैकी zero point zero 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 सहा टक्के लोकांना ही समस्या निर्माण झालेली आहे. तर कोविशिल्डमुळे टी टी एस झाल्याची किमान छत्तीस प्रकरणे नोंदवली गेलेली आहेत. तर या समितीने गेल्या वर्षी पाहिलं तर जूनमध्ये दिलेल्या शेवटच्या अहवालानुसार या छत्तीसपैकी अठरा जणांचा मृत्यू झालेला आहे. तर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने ही शक्यता अत्यंत क्वचित प्रसंगी उद्भवू शकते असं म्हटलं होतं. त्यामुळे एकूण पाहिलं तर अशा काही प्रकारे कोविशिल्डमुळे इतर देशांमध्ये या काही समस्या उद्भवत होत्या, त्याच विरोधात न्यायालयात खटला हा दाखल केला आणि आता covishield ही लस बनवणाऱ्या कंपनीने हे मान्यसुद्धा केलेले आहे. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर I P L दोन हजार चोवीसमधून आता पाच संघ असे आहेत जे प्लेऑफमधून बाहेर होऊ शकतात. तर मग हे संघ कोणते आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.